अनेक महिन्यांपासून सुरू असलेल्या नाणार हटाव संघर्षाला यश मिळण्याची शक्यता आहे. राजापूर तालुक्यामधील नाणारसह 14 गावांमध्ये उभ्या राहणाऱ्या या प्रस्तावित रिफायनरीला ग्रामस्थांसह राजकीय पक्षांचाही तीव्र विरोध असल्याने हा प्रकल्प रायगडला हलवण्याच्या हालचालींना वेग आलेला आहे. प्रकल्पासाठी योग्य जमिनीचा शोधही सुरू झाल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. नाणार प्रकल्पाला भाजप वगळता सर्वात प्रमुख राजकीय पक्षांचा विरोध आहे. त्यामुळे युतीच्या आड येणाऱ्या नाणार प्रकल्पाचा संघर्ष स्थलांतराने मिटणार असं सध्या चित्र आहे. नाणार प्रकल्पासाठी आता रायगड जिल्ह्यातील रोहा ते माणगाव दरम्यानच्या जमिनीची पाहणी करण्यात येत आहे. रत्नागिरी रिफायनरी पेट्रोकेमिकल लिमिटेडच्या 6 अधिकाऱ्यांच्या एका पथकामार्फत पर्यायी जागा शोधण्यासाठी नियुक्ती करण्यात आली आहे. दरम्यान नाणार प्रकल्प हटवण्यावर शिवसेना खासदार विनायक राऊत यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूयात.
खूप आनंदाची बातमी आहे. नाणार रिफायनरीला शिवसेनेने पहिल्या दिवसापासून विरोध केला आहे, तो शेवटपर्यंत विरोध राहणारच आहे. त्याचबरोबर तिथल्या प्रत्येक घराघरामध्ये राहणाऱ्या प्रत्येक ग्रामस्थांनी सुद्धा विरोध केलेला आहे आणि ह्या पार्श्वभूमीवर त्या नाणार रिफायनरी जर रायगडला नेत असतील तर ती आनंदाची घटना आहे. त्याबद्दल आम्ही शुभेच्छा देतो त्या सरकारला. पण कोणत्या परिस्थितीमध्ये देवगड आणि राजापूरच्या नाणार परिसरामध्ये आम्ही रिफायनरी होऊ देणार नाही.